आपण पाहत आहात Satyadarshan News.
केंद्रातील खिचडी,राज्यातील तिघाडी सरकार आंधळे बहिरे मुके सरकार - चेतन नरोटे. भाजप, एकनाथ शिंदे, अजित पवार प्रणित तिघाडी सरकारच्या नाकर्तेपणामुळे जनता विरोधी, शेतकरी विरोधी धोरणांच्या विरोधात खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पूनम गेट समोर सोलापूर येथे तिघाडी सरकारच्या प्रतिमेवर चिखलफेक करून निषेध करण्यात आला.
अजित पवार सरकारचं करायचं काय?
केंद्रातील मोदी खिचडी सरकार व राज्यातील तिघाडी सरकारच्या निषेधार्थ जोरजोरात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी चेतन नरोटे म्हणाले की,
हे जे आंदोलन आहे, प्रदेश आमचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली व आमचे नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली व आपल्या खासदार प्रणिती यांच्या नेतृत्वाखाली आपण बघताय की U P C M P C paper फुटलेले आहेत. आज महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि सरकार फक्त मूग वळून ह्या ठिकाणी बसलेलं आहे. हे सरकार खऱ्या अर्थानं फेल गेलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं तुम्ही तुरीची डाळ बघा, साखर बघा, ही संसार उपयोगी ज्या लोकांना ही महागाई परवडत नाही आणि हे महागाई परवडत नसल्यामुळं आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे खऱ्या अर्थानं चिखलफेक आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे.
या चिखलफेक आंदोलनात शहर अध्यक्ष चेतन नरोटे, प्रमिला तुपलवंडे, परवीन इमानदार, भीमाशंकर टेकाळे, अंबादास बाबा करुंगळे, दत्तू बंदपटे, जुबेर कुरेशी, उमेश सुरते, उदयशंकर चाकोते, हनुमंतू सायबोलू, नाग नागनाथ कदम, केशव इंगळे, हेमा हेमा चिंचोळी हेमा चिंचोळीकर, सुशील बंदपट्टे, तिरुपती परकीपंडला, अनिल मस्के, अशोक कलसेट्टी, प्रवीण वाले, सागर उबाळे, संजय गायकवाड, शिवशंकर अंजनाळकर, वशिष्ठ सोनकांबळे, रुपेश गायकवाड, लखन गायकवाड, परशुराम सतारेवाले, नागेश मॅकल, कुणाल गोडके, सुभाष वाघमारे, रुस्तम कंपनी, राजेश जंपले, दाऊद नदाफ, सिद्धराम आतेलूर, नागेश मैत्रे, रमेश जाधव, राहुल वर्धा, श्रीशैल रणधीरे, विवेक कन्ना, राजेश सिरकुल, धीरज खंदारे, महेंद्र शिंदे, सुमन जाधव, मुमताज तांबोळी, शुभांगी लिंगराज, सलीमा शेख, शोभा बोंबे, संध्या काळे, चंदा काळे, मुमताज शेख, रेखा बिनेकर, विजयालक्ष्मी जाखणे, रफिक चकोले, एजाज बागवान, चंद्रकांत टिक्के, इरफान शेख, संजय बोराडे, मोहसिन फुलारे, बाबासाहेब डुबे पाटील, मलेनाथ सोलापुरे, श्रीकांत दासरी यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.